महाविकास आघाडी सरकारनं अडीच वर्षांच्या काळात अनेक विकास प्रकल्पांमध्ये अडथळा आणला होता. सत्तेत आल्यानंतर महायुती सरकारनं सर्व अडथळे दूर करून प्रकल्पांमधील स्पीड ब्रेकर हटवले आणि विकासाला गती दिल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भांडूप इथं केला. महायुती सरकारनं मुंबईतील आरे कारशेडच्या कामावर मविआनं घेतलेली बंदी हटवली. आरे कारशेड केले नसते तर आपण दहा वर्ष मागे गेलो असतो. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी दहा हजार कोटी अधिक लागले असते आणि राज्याचं नुकसान झालं असतं, असंही शिंदे म्हणाले. मुंबई खड्ड्यात गेलेली महापालिका आयुक्तांना शहर खड्डेमुक्त करण्याच्या सूचना दिल्या. नालेसफाई केल्यामुळं गेल्या वर्षी मुंबईत फारसं पाणी साचलं नाही. रस्त्यांवर साचलेली धूळ कधी कोणी काढण्याचा विचार केला नाही, पण आपण रस्ते स्वच्छ धुतल्यानं धुळीपासून शहराची मुक्तता झाल्याचं ते म्हणाले. मविआला भाजपला घाबरवून वीस ते पंचवीस आमदार फोडायचे होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन यांच्यासह भाजपच्या पाच नेत्यांना तुरुंगात टाकून महाविकास आघाडी मजबूत करायची होती, असा प्लॅन उद्धव ठाकरेंच्या डोक्यात सुरू होता, असा खळबळजनक दावा शिंदे यांनी केला.
सरकारने कुठली आघाडी होती ती महाविकास, त्याच्यात मी पण होतो, पण सगळा स्पीड ब्रेकर टाकून खुट्टा मारला होता आणि तो काढला आम्ही आणि स्पीड ब्रेकर हटवले. पहिले कामं आम्ही सुरू केले. अरे कारशेड, अरे कारशेड जो केला नसता तर दहा वर्ष मागे गेलो असतो आपण, दहा हजार कोटी आपल्याला जादा लागले असते. कशासाठी? इगो, अहंकार, बालहट्ट. अरे राज्यकर्त्याला अहंकार नको असतो, त्याला इगो ठेवायचा नसतो, त्यांनी राज्यातल्या जनतेचा हित विचार करून निर्णय घ्यायचा असतो. मेट्रो सारखी कामं बंद पडली, तो आपण लगेच चालू केला आणि प्रधानमंत्र्यांच्या हस्ते मेट्रो टू, मेट्रो सेवन याचं उद्घाटन आपण केलं. मेट्रो थ्री बंद करून टाकली, बोले दहा हजार कोटीचं चौकशी लावा. नगर विकास विभाग माझ्याकडे होता, म्हणालो दहा हजार कोटीचं काय नाही, दहा हजार कोटी या देवेंद्रजींच्या काळातल्या सरकारने जास्ती याच्यात घेतले. बोला अहो ते इन्क्वायरी लावली, काय लावलं तरी मिळणार काय, निघणार काही नाही, उलट जास्ती खर्च होतील आणि प्रोजेक्ट डिले होईल. मला सांगितलं त्याचं चौकशी लावा, चौकशी लावा. आता मी बोललो हे काय ऐकत नाही, मग त्यांचं सरकारच पलटी करून टाकलं.